मराठी उखाणे आणि बरेच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया ल या अक्षरावरून मुलांची अर्थासहित नावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. सुरुवात करूया मुलांच्या नावांना.
ल अक्षरावरून पहिले नाव आहे लिमिश. लिमिश नावाचा अर्थ आहे छोटे डोळे. लक्षिक. लक्षिक नावाचा अर्थ आहे ध्येय. लोकेश. लोकेश नावाचा अर्थ आहे लोकांचा राजा. लखन. लखन नावाचा अर्थ आहे यशस्वी आणि प्रतिष्ठित. लक्ष. लक्ष नावाचा अर्थ आहे एखादी गोष्ट मिळवण्यासाठी पाठलाग करणे. लक्षित. लक्षित नावाचा अर्थ आहे एखाद्या गोष्टीचा ध्यास. लिशान. लिशान नावाचा अर्थ आहे जिभेवर ताबा मिळवणारा. लोहिताक्ष. लोहिताक्ष नावाचा अर्थ आहे लाल डोळ्यांचा. लिथेश. लिथेश नावाचा अर्थ आहे एखाद्याला आकर्षित करून घेणारा. लक्ष्मीश. लक्ष्मीश नावाचा अर्थ आहे लक्ष्मीचा पती. लहरीश. लहरीश नावाचा अर्थ आहे लाटांचा पुत्र. लव्यांश. लव्यांश नावाचा अर्थ आहे अत्यंत प्रेमळ. लौकिक. लौकिक नावाचा अर्थ आहे अत्यंत प्रसिद्ध. ललितेश. ललितेश नावाचा अर्थ आहे सौंदर्याचा देवता. ललित. ललित नावाचा अर्थ आहे अत्यंत सुंदर आणि विलासी. लेहान. लेहान नावाचा अर्थ आहे एखाद्या गोष्टीवर निश्चित असणारा. लीलाधर. लीलाधर नावाचा अर्थ आहे क्रीडा करणाऱ्यांचा स्वामी. लकी. लकी नावाचा अर्थ आहे शुभ. लिनय. लिनय नावाचा अर्थ आहे नम्र. लियान. लियान नावाचा अर्थ आहे कमळ. लवीन. लवीन नावाचा अर्थ आहे सुगंध. लुकेश. लुकेश नावाचा अर्थ आहे देशाचा राजा. लोहजीत. लोहजीत नावाचा अर्थ आहे हिरा. लीलाध्य. लीलाध्य नावाचा अर्थ आहे आनंद. लवनीश. लवनीश नावाचा अर्थ आहे सौंदर्याचा देव. लव. लव नावाचा अर्थ आहे अंश. लक्ष्मण. लक्ष्मण नावाचा अर्थ आहे भाग्यशाली.
मराठी उखाणे आणि बरेच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरेच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.